या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
तालुक्यातील जयप्रकाश नगर साबरवाडीच्या ग्रामस्थांचा शिवरस्ता हा समृद्धी महामार्गाच्या कामामुळे बंद झाल्याने त्यांची दळणवळणाची अत्यंत गैरसोय झाल्याने त्यांच्यासाठी महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी आश्वासित केल्याप्रमाणे अंडरपास न दिल्यामुळे ग्रामस्थांनी प्रहार जनशक्ती पक्षाचे कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर ढोली यांच्या नेतृत्वाखाली रविवार दिनांक 19 डिसेंबर रोजी सुरू असलेल्या रस्त्याचे काम बंद पाडले व अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्याशिवाय काम सुरू न करून देण्याचा पवित्रा स्वीकारलाय. तालुक्यातील जयप्रकाश नगर साबरवाडी या ठिकाणी समृद्धी महामार्गाचे काम सुरू असून या रस्त्याच्या कामामुळे डुबेरे जयप्रकाश नगर हा वर्षानुवर्षापासूनचा अस्तित्वात असलेला शिवरस्ता सध्या बंद करण्यात आला आहे. जयप्रकाश नगर व साबरवाडी येथील शेतकरी, शाळकरी मुले, रहिवाशी आदींचा दळणवळणाचा हा एकमेव पर्यायी रस्ता असल्याने त्यांची मोठी गैरसोय निर्माण झाली आहे. समृद्धी महामार्ग काम सुरू करण्यावेळी येथील रहिवासी यांना अंडरपास देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र तसे होत नसल्याने सध्या येथील नागरिक आक्रमक झाले आहे. डुबेरे सोनारी हा शिवरस्ता पूर्ववत सुरू ठेवण्यासाठी समृद्धी महामार्गाचे ठेकेदार दिलीप बिल्डकॉन यांना त्याबाबत सूचना द्याव्या अशी मागणी करूनही शिवरस्ता अथवा अंडरपास तयार होत नसल्याने रविवार दिनांक 19 डिसेंबर रोजी येथील ग्रामस्थांनी प्रहार जनशक्ती पक्षाचे कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर ढोली यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेली समृद्धी महामार्गाचे काम बंद पाडले व तात्काळ हा शिवरस्ता खुला करून देण्याची मागणी करण्यात येत आहे. यावेळी समृद्धी महामार्ग कामासाठी शेतकऱ्यांशी चर्चा करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांशी येथील रहिवाशी तथा माजी सरपंच NT Kadbhane, ND Kadbhane, Pandharinath Sadgir, Vitthal Shinde, Sandeep Kadbhane, Narayan Shinde, Balasaheb Sadgir, Navnath Shelar, Rajaram Sadgir, Namdev Sadgir, Yogesh Sadgir, Yogesh Shinde, Dnyaneshwar Kadbhane, Kailas Sadgir, Dada Patil Kadbhane, Shriram Sadgir, Samadhan Bhende, Rama Daware, Rama Shinde आदींसह ग्रामस्थांनी तात्काळ यावर पर्याय काढण्यात यावा अशी मागणी करत जर तसे न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याच्या इशाऱ्याचे निवेदन संबंधित विभाग व प्रशासनास देत शिवरस्ता खुला न झाल्यास समृद्धी महामार्गाचे काम तितके दिवस बंद ठेवण्याचा इशारा दिला आहे. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
नमस्कार. आता आम्ही उभे आहोत साबरवाडी जयप्रकाश नगर सोनेरी रस्ता, समृद्धी हायवे. आत्ता समृद्धी हायवेचं काम चालू आहे आणि हा जुना रस्ता सोनारी ते साबरवाडी जयप्रकाश नगर हा रस्ता जुना, कमीत कमी माझा जन्म झाला नसेल, हा 70-80 वर्षाचा रस्ता आहे. आज तो आज समृद्धी हायवे जे दिलीप बिल्डकॉन कंपनी आहे यांनी हा रस्ता बंद केलेला आहे. हा रस्ता बंद केल्यामुळे इथे शेतकऱ्यांची एवढी हाल होती का शेतकऱ्यांनी माल घेऊन जायचा कुठे आणि मुलांनी शाळेत जायचं कसं?
पिकअपमध्ये आज पाणी नाही, तुम्हाला माहिती, पाऊस नाही, पाऊस नाही, त्यातून लोक शेतकरी आपले पीक काढताय. पण पीक काढायचं आणि गाडीत कुठं घेऊन जायचं? डोक्यावरती कमीत कमी 3 किलोमीटर हा हद्द पार करून त्याला डोक्यावर घेऊन जावं लागतं. गाड्या त्या बाजूला उभ्या करायला लागतात पिकअप. तिथून हे शेतकरी सगळे लोक तिथे माल घेऊन जातात. तर माझी एक विनंती आहे, आजी माजी आमदार खासदार यांना माझी एक विनंती आहे का तुम्ही एक सगळ्यांनी लक्ष देऊन का हा आमचा रस्ता आम्हाला ब्रिज टाकून द्या किंवा बोगदा करून द्या इथे, कारण आमच्या लोकांची हाल नको व्हायला आणि आमच्या गावकऱ्यांची हाल व्हायला नको आहे. बस एवढीच माझी विनंती आहे. आणि जर नाही करण्यात आला तर माझ्या प्रहारच्या वतीने मी माझ्या पद्धतीने आंदोलन करेल आणि हा पूर्ण दिलीप बिल्डकॉनचा रस्ता असे समृद्धी हायवे हा स्वतः बंद करून टाकेल जोपर्यंत आमचं काम होत नाही तोपर्यंत.
साबरवाडी सिन्नर या रस्त्याला ते यायची जायची अडचण आहे लय मोठी. पोरांना जाण्या येण्याचा रस्ता लगेच बंद झालेला आहे. परत हे जाणे येणं वहन बंद आहेत, पायी रस्ता सुद्धा जाता येत नाही. माल कसा बाहेर काढायचा आम्ही? हे पोरं सोरांना सुद्धा जाता येत नाही. आजपर्यंत जाते होते, आता त्यांनी लगेच पुढे बंद करून टाकले सगळं.
आज गेल्या अनेक वर्षापासून जयप्रकाश नगर, साबरवाडी आणि सोनारी ही ग्रुप ग्रामपंचायत असून सदर हा शिवारवाहिनी रस्ता आज माझं म्हणजे माझ्या वयाच्यानुसार आज मी 40 वर्षापासून बघतोय का येण्या जाण्याचं साधन त्याच मार्गी, आणि आज या दिलीप बिल्डकॉन कंपनीने आज हा रस्ता आमचा डायरेक्ट जाण्या येण्याचं साधनच बंद करून टाकलं आणि माल वाहतुकीचा व मुलांच्या शाळेचा एवढा गांभीर्याचा विषय झाला का जाण्या येण्याची अडचण आणि खूप काही इथून जाण्या येण्यासाठी रस्ता ठेवला नाही. पोरांना आज 3 किलोमीटर लांबून जायची, 6 किलोमीटर जायची वेळ येऊ राहिली. तरी कंपनीला आमचं असं निवेदन आहे का जेणेकरून इथं आम्हाला बोगदा किंवा ब्रिज करून द्यावे, नाहीतर आमच्या ग्रामस्थांच्या वतीने इथं काम आम्ही तोपर्यंत करून देणार नाही. आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी सांगण्यात येतं.
हा रस्ता गेल्या 50, 60, 70 वर्षापासून आम्ही कायमस्वरूपी बघतोय आणि आमच्या शेतकऱ्यांचे एवढे प्रचंड हाल होत आहे. येणाऱ्या जाणाऱ्या मुलांचे, परत माल काढण्यासाठी अनेक अडचणींना आम्ही सामोरं जातोय. तरी त्वरित या कंपनीनी हा रस्ता करून द्यावा ही कळकळीची विनंती.
मी चंद्रभान शिंदे बोलतोय, शेतकरी.
जयप्रकाश नगर,
जयप्रकाश नगर ते साबरवाडी हा रस्ता शिवाचा असून शिवारवाणी आहे. शिवारवाणी ह्याच रस्त्याने होते आणि इतर शेतकऱ्यांना माल काढण्याला खूप अडचण होऊन राहिली आहे.
अंतर्गत झालेला रस्त्यावर
हा या रस्त्यावर खडीकरण झेडपी अंतर्गत झालेले आहे.
तेव्हा हा रस्ता या कंपनीनं बंद करू नये किंवा केला तरी आमची सोय करून द्यावी.
झालेल्या 50 वर्षापासून हा रस्ता जवळजवळ बरंच दिवसापासून झालेला हा रस्ता पहिले डांबरीकरण हे शासनाच्या होईल. हा रस्ता त्यांनी आम्हाला या दिलीप बिल्डकॉननी कंपनीने बंद केलेला आहे. तर सादर त्यांनी यांची पूर्ण आमची येण्याजाण्याची सोय करून द्यावी. आमच्या मुलांची आज शाळे 12वी पोत इकडे डुबेरच्या शाळेत तर जाण्या येण्याचा मुलांनासुद्धा बहुतेकदा त्रास होऊ राहिलेला हा.
दिलीप बिल्डकॉन कंपनीला आम्ही सांगू इच्छितोय, जर 2 दिवसात त्याची जर कार्यवाही नाही झाली तर आम्ही सर्व शेतकरी, सर्व ग्रामस्थ कुठलंही काम चालू करून देणार नाही. याची दखल कंपनीने घ्यावी आणि 2 दिवसात आम्हाला निर्णय द्यावे.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.